बनियान टॉवेल गुंडाळून विरोधकांचं विधानसभेच्या पायऱ्यांवरती आंदोलन. 50 खोके एकदम ओके अशा घोषणा देत आमदार संजय गायकवाड, संजय शिरसाट यांच्यावरती विरोधकांचा निशाणा. शिरसाट यांच्या रूममधली बॅग पैशाची होती की कपड्याची याची चौकशी व्हावी, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांची मागणी. तर गृह विभाग या सगळ्यांना पाठीशी घालत असल्याचा विरोधकांचा आरोप. शिंदेंची शिवसेना आज आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेसोबत युतीची घोषणा करणार. आगामी महानगरपालिका निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिपब्लिकन सेनेला सोबत घेत लढण्याची शिंदेंच्या शिवसेनेची रणनीती. आनंदराज आंबेडकर यांना महाविकास आघाडीसोबत यायचं होतं, त्यांनी लोकसभा निवडणुकीआधी चर्चा केली होती. खासदार संजय राऊतांची प्रतिक्रिया. भारतीय जनता पक्षाशी त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध नको होते, राऊतांचं वक्तव्य. मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या कामावरती भाजप आमदारांची नाराजी. सामाजिक न्याय विभागाची कामं उशिराने होतात, अनेक कामं सांगूनही केली जात नसल्याची भाजप आमदारांकडून प्रदेश नेतृत्वाकडे तक्रार. एक भाऊ दुसऱ्या भावासोबत नसावा का, संजय राऊतांचा प्रश्न. मोठ्या भावाने लहान भावाविषयी मत व्यक्त केल्यावरती अस्वस्थता का, असाही सवाल. विजयी मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही, असं राज ठाकरे अनौपचारिक बोलताना म्हणाले होते. या विधानावरती आपली भूमिका स्पष्ट करताना राज ठाकरेंनी राजकीय विधान करायचं असेल तर अधिकृत पत्रकार परिषद घेईन अशी पोस्ट केली आहे. एकीकडे अधिवेशनामध्ये राणे विरुद्ध ठाकरेंमध्ये राजकीय सामना सुरू असताना दुसरीकडे राणेंच्या विभागाच्या जाहिरातीला सामनामध्ये फ्रंट पेजला जागा. मंत्री येतात जातात ती सरकारी जाहिरात, राणेंच्या विभागातील जाहिरातीवरती संजय राऊतांची प्रतिक्रिया. आमचं भांडण भ्रष्ट राज्यकर्त्यांशी असल्याचीही राऊतांची प्रतिक्रिया. अहिल्यानगर महापालिकेमध्ये 776 रस्त्यांच्या कामामध्ये तब्बल 350 ते 400 कोटींचा घोटाळा, खासदार संजय राऊतांचा आरोप. मुख्यमंत्र्यांना लिहिलं पत्र, घोटाळ्याला राजकीय संरक्षण मिळत असल्याचाही आरोप. प्रकाश महाजन यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर अमित ठाकरे आणि बाळा नांदगावकर यांचा प्रकाश महाजनांना फोन. प्रकाश महाजन यांची नाराजी अमित ठाकरे आणि बाळा नांदगावकर यांनी समजून घेतली. पावसाळी अधिवेशन संपायला केवळ 3 दिवस शिल्लक, मात्र अजूनही विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याची निवड नाही. त्यामुळे या अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेता मिळणार का असा प्रश्न. चंद्रपूर जिल्ह्यातनं तेलंगणा राज्यात गेलेली 14 गावं पुन्हा Maharashtra त समाविष्ट होणार. ही गावं Maharashtra त सामील करून घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या सीमा भागातील गावांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. राज्यामध्ये तुकडाबंदी कायद्याचा फॉर्म्युला ठरला. तालुक्यात तसं रहिवासी क्षेत्र झालं, जिथे जिथे रहिवासी क्षेत्र झालं तिथे तुकडाबंदी कायदा निरस्त होणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. या निर्णयाचा 1000 चौरस फुटापर्यंतच्या प्लॉटधारकांना फायदा होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सरकारी रुग्णालयांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे पैसेच नाहीत. रुग्णालयांची कोट्यवधीची थकबाकी, तर थकबाकी असतानाही आणखी रुग्णालयांचा समावेश करण्याचा घाट.
नांदेडमध्ये लाडकी बहीण योजनेमुळे महात्मा फुले जनआरोग्य योजनेला फटका बसल्याचा आरोप. कोट्यावधी रुपये थकलेले असताना जनआरोग्य योजनेत आणखीन रुग्णालयांचा समावेश करण्याचा घाट, त्यामुळे लाडकी बहीण योजना बंद करण्याची मागणी. नागपुरामध्ये तरुण आणि एकमेव कमावत्या मुलाच्या मृत्यूनंतर राष्ट्रीय बँकेकडून मिळणारी 2 लाखांची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी कुटुंबियांचे खेटे. एफआयआर मराठी असल्यामुळे युनियन बँकेकडून खातेदार कुटुंबाची नाहक अडवणूक. नागपुरामध्ये मृत्यूनंतर दिल्या जाणाऱ्या विमा भरपाईची रक्कम अडवली. एफआयआर मराठी भाषेत असल्यामुळे युनियन बँकेकडून तो स्वीकारायला नकार. एफआयआर हिंदी किंवा इंग्रजी भाषेत आणल्यास स्वीकारू अशी संतापजनक मागणी. <clears throat> माफ करा. जिल्हा प्रमुखपद विकणं आहे, किंमत 10 ते 25 लाख. चंद्रपूरमध्ये वरोरा आणि भद्रावती शहरामध्ये पोस्टर्स लागले. राजकीय चर्चांना उधाण. कालच ठाकरेंच्या शिवसेनेच्या रवींद्र शिंदेंचा भाजपत प्रवेश. बीडच्या पाटोदा शहरामध्ये पारधी समाजातील दिव्यांग पवार कुटुंबांचं घर जेसीबीने जमीनदोस्त. कोणतीही नोटीस न देता प्रशासनाची तोडक कारवाई, त्यामुळे संसार उघड्यावरती. 25 ते 30 झाडांची सुद्धा निर्दयपणे कत्तल करण्यात आली आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये नर्सिंग कोर्स करणाऱ्या मुलींवरती लैंगिक अत्याचार, आरोपीला अटक. छावणी पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. नाशिकच्या आदिवासी विकास भवन समोर रोजंदारी कर्मचाऱ्यांचं बेमुदत बिऱ्हाड आंदोलन. पोलिसांचा खडा पहारा. आंदोलनामुळे पोलीस दलाचं कामकाज ठप्प. कोल्हापूर शहरामध्ये पावसाची विश्रांती, मात्र पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. पंचगंगेची पाणी पातळी 31 फुटांवरती, ज्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील 39 बंधारे पाण्याखाली आहेत. साताऱ्यातल्या पाटणमध्ये कोयना धरणातून 5000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग. कोयना नदीची पाणी पातळी वाढली. जुना संगमनगर धक्कापूल पाण्याखाली, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मागच्या काही दिवसांपासून मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये पावसाची दमदार हजेरी. 7ही धरणांमध्ये मिळून 80% पाणीसाठा. सांगलीमध्ये कृष्णा नदीत पोहणाऱ्या व्यक्तीवरती 14 फुटी मगरीचा हल्ला. झटापट केल्याने पोहणारी व्यक्ती मगरीच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावली. धाराशिवच्या लोहारामध्ये शेतकऱ्यांनी 1.5 एकरावरील कोथिंबीराच्या पिकावरती रोटर फिरवला. कोथिंबीरीला कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. नाशिकच्या वडाळा नाका परिसरामध्ये अपघात. रस्त्याच्या कडेला दुचाकी घेऊन उभ्या असलेल्या तरुणीला ट्रकची मागून धडक. अपघातात तरुणीचा जागीच मृत्यू. रायगडच्या नागोठण्यामध्ये पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरती मोठा खड्डा. वाहन चालक अडचणीत. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी.
वडोदरा पूल दुर्घटनेनंतर गुजरात सरकार सतर्क. नाशिक सुरत मार्गावरच्या जीर्ण पूल अवजड वाहतुकीसाठी बंद. सुरगाणा उंबरठाणा मार्गे वळवण्यात आलेली वाहतूक वळवण्यात आली आहे, तर अवजड वाहतुकीमुळे पर्यायी रस्ते सुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बँकेत पैसे भरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याच्या दुचाकीच्या डिक्कीतनं 2.5 लाखांची रक्कम लंपास आणि घटना सीसीटीव्हीत कैद. सोलापुरामध्ये निराळे वस्तीतील बोगस डॉक्टरचा पर्दाफाश. कोणतीही अधिकृत डिग्री नसताना रुग्णांवरती उपचार, आरोग्य विभागाची कारवाई. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये ड्रग्ज विक्री करणाऱ्यांवरती गुन्हे शाखेची कारवाई. 19,950 रुपयांच्या मॅफेड्रॉनसह 1,29,000चा मुद्देमाल जप्त. गोवंशीय जनावरांच्या अवैध वाहतुकीविरोधात धाराशिव पोलीस ॲक्शन मोडवरती. 40 दिवसामध्ये 330 गोवंशांची सुटका. आतापर्यंत 7,500 किलो गोमांस जप्त. बीडमध्ये 19 जुलैपासून जनावरांची खरेदी विक्री बंद. कुरेश समाजाच्या बैठकीतनं निर्णय. जनावरांची विक्री आणि खरेदी संदर्भात चुकीच्या पद्धतीने कारवाई होत असल्यामुळे निर्णय. प्राडा कंपनीच्या 4 जणांच्या तज्ज्ञ मंडळाकडनं कोल्हापुरातील चप्पल लाईनला भेट. शिवाजी चौक परिसरात असणाऱ्या चप्पल लाईनची पाहणी. कोल्हापुरी चप्पलच्या डिझाईन आणि विक्री संदर्भात माहिती घेतली. मुंबईतल्या कबूतरखान्यांवरील कारवाईला तुर्तास स्थगिती. उच्च न्यायालयाचे महापालिकेला आदेश. कबूतरखान्यांमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्यामुळे कारवाईचे आदेश दिले होते. पुण्यातल्या कॅम्प परिसरातल्या भिवंडी दरबार हॉटेलचा परवाना अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडनं तात्पुरता रद्द. 16 जूनला सूपमध्ये झुरळ आढळलं होतं आणि त्यामुळेच व्यवस्थापक आणि मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. नागपूरच्या ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमध्ये वाघोबाचा मौज करतानाचा व्हिडिओ समोर. वाघोबा पाणवठ्यासमोर बसून स्वतःचं प्रतिबिंब पाण्यात बघत असल्याचं दृश्य कॅमेऱ्यात कैद. गेटवे ऑफ इंडियाजवळच्या प्रवासी जेटीला हिरवा कंदील. जेटीच्या बांधकामाविरोधातील याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली. जेटी लोकोपयोगी असल्यामुळे विरोध करणं योग्य नाही, न्यायालयाचं मत. गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये एसटीच्या 5000 जादा गाड्या. 23 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान या गाड्या चालवल्या जाणार. बस स्थानकांच्या तिकीट खिडक्या तसंच महामंडळाच्या संकेतस्थळावरती आरक्षण करता येईल. मुंबईमध्ये आणखीन एक भुयारी मेट्रो येणार आणि कागार ते गेटवे ऑफ इंडिया दरम्यान भुयारी मेट्रो 11 बांधण्याचा MMRCAचा निर्णय. मेट्रो 2 आणि मेट्रो 7च्या ताफ्यामध्ये आजपासून 3 नव्या गाड्या. मेट्रो प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली आहे, त्यामुळे निर्णय. मुसळधार पावसामुळे नागपुरातल्या तापाच्या रुग्णांच्या संख्येत चौपटीने वाढ. 103 डिग्रीपर्यंत ताप, सतत 3 दिवस ताप येणं आणि रॅशेस येणं अशी लहान मुलांवर लक्षणं आहेत. लोकमान्य टिळकांचे पणतू आणि केसरी वृत्तपत्राचे संपादक deepak tilak यांचं निधन. पुण्यातल्या राहत्या घरी अल्पशा आजाराने निधन. पार्थिव अंत्यदर्शनासाठी केसरीवाड्यात ठेवण्यात येणार आहे. आज नवी दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत बैठक पार पडणार. या बैठकीत कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले जातील याकडे लक्ष आहे.
21 जुलैपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन. नव्या टॅक्स बिलासह 8 नवी विधेयक संमत केली जाण्याची शक्यता. 21 ऑगस्टपर्यंत अधिवेशन चालणार. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात सरकारला घेरण्याची विरोधकांची रणनीती. पहलगाम हल्ला, भारत पाक युद्धविरामाबाबत ट्रम्प यांनी केलेली घोषणा यासह विविध मुद्द्यांवरती विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता. घर खरेदी करणाऱ्यांसाठी दिलासा. घर खरेदीसाठी पीएफची 90% रक्कम काढता येणार. पगारदारांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार. मेटाकडनं कंटेंट चोरी करणाऱ्यांना दंडका. तब्बल 1 कोटी फेसबुक अकाउंट्स ब्लॉक. बनावट अकाउंट्स, व्ह्यूज किंवा पैशांसाठी सिस्टीममध्ये फेरफार करणाऱ्यांना दंड ठोठावला.